मी तुमचा लाडका अमोल एटी. तर आपल्या आजच्या मिनी ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर जिममध्ये आलो, डायरेक्ट वॉर्मअप चालू केला. आता हे पटापटा करून आपण संपून घेतलं. तर भावाने ह्या सेटला आपण सुरुवात केलेली आहे, बघू शकताय तुम्ही. मग लगेच हा सेट पूर्ण करून आज आपण बॅक मारणार आहे. तर चला म्हटलं भावाने ह्याला व्यवस्थित उचलून ठेवूया. मग आता आपण सुरुवात केलेली आहे भावानं बॅक मारायला. तर बॅकचा सेट आपण 12चा ठेवलेला आहे आणि मागचा सेट 20चा ठेवलेला आहे. तर भावानं बॅकचा सेट संपल्यावर हा सेट चालू केलेला आहे बघा. मग लगेच भावानं तो सेट संपून सरळ घरी आलो, आंघोळ वगैरे करायची होती. मग गरम पाणी वगैरे आणून ठेवलं भावानो. त्या गरम पाण्यात ईशानला पाणी ओतताना भावानं हे काय झालं बघू शकता अचानकच.
खत्म हो गया भैया मैटर.
कसं तर भावानं त्याला एकदाच नीट ठेवलं आणि चला म्हणलं आता आंघोळ करूया, लय उशीर झालाय. एकदम फास्टात मध्ये आंघोळ वगैरे करून घेतली. चला म्हणलं आता घरात जाऊया कोलगेट वगैरे घेऊन. मग घरात आलो, कपडे वगैरे बदलले, म्हणलं आता जेवण करून घेऊया भावानो. मग काय वडता वडलो बघा एकदम पद्धतशीर. तेवढ्यात आपल्याला अक्षयचा फोन आलता की चडचणला जायचा म्हणलेला. मग जेवण वगैरे करून घेतलं भावानो. मग चाललो बघा सरळ त्याच्या घराकडे. इथे येऊन बघतो तर काय ह्यानं तयार व्हायला, म्हणजेच की तोंड हातपाय वगैरे धुवून घेतला. तर चला भावानं तुम्हाला दाखवतो अक्षयचं नवीन घर बांधलेलं. जसं की मी आत आलो तर भावानं बघू शकता हे त्यांचा हॉल आहे आणि बाकीचे दोन रूम आहेत त्यांचे. तर चला भावानं तुम्हाला ह्यांचं किचन दाखवतो. हे तर आलो आणि ह्यानं तर काय आपल्याला पाणीच आणायला लावला. गलसात घेऊ का? त्यानं म्हणलं लवकर पाणी आणि त्यामुळे म्हणलं गलसातच घेऊन जावे ह्याला पाणी. ह्याला पाणी वगैरे दिलं आणि मग तिथनं सरळ निघालो चडचणला. आज काय खरंच नाही म्हणलं, सगळ्यांना दुकानच लुटून आणतोय काय की भावानो. न टाइम वेस्ट करता तर आपण आलेलो आहे बाहुबलीला आज. आणि तेवढ्यात त्यानं फोन एक कोणाला लावलेला काय की भावानो, नुसता आल्यापासून फोनवरच बोलालता. मग तिथनं सरळ जात असताना जरा आरसा दिसला, शायनिंग मारूया म्हणलं तेवढंच. डायरेक्ट न टाइम वेस्ट करता सरळ बिलिंग काउंटरला आलो. अक्षयने एवढे कपडे घेतलेले बघा आणि त्यात माझा एक शर्ट होता. आपल्या फोनला एक चार्जिंग कमी होतं, त्यामुळे जास्त व्हिडिओ वगैरे काय काढता आलं नाही. अक्षय म्हणला 5 मिनिटं बस, मी चहा वगैरे करतो, चहा पिऊन जा म्हणला. मग का भावानं सरळ चहाची चुस्की मारलो. मग 5 मिनिटं बसून वगैरे घेऊया म्हणलं चहा प्यायला. अक्षयला रानात सोडून निघालो, त्याचं घर रानात आहे. मी घराकडे जात असताना तेवढ्यात मला सनसेट दिसला. तर अशा प्रकारे आपला आजचा व्हिडिओ संपलेला आहे. लाईक आणि सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.